नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. भरत गोगावले आपल्या या राज्याचे पूर्णवेळ मंत्री, त्यांची मुलाखत उद्धव प्रेमी सिन्नरकर सुतार बंधूंपैकी कमलेश सुतार यांनी अलीकडे घेतली. त्यामुळे अपेक्षित होतं की अधूनमधून मोठ्या खुबीनं नेहमीप्रमाणे कमलेश त्या गोगावल्यांना चिमटा काढतील, त्यांना बोलतं करतील आणि गोगावले यांनी बोलण्याच्या ओघामध्ये विशेषतः राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष त्यावर टीका करून कुठेतरी वादग्रस्त एखादं वक्तव्य करून पक्षाला कशा पद्धतीनं किंवा महायुतीला कोणत्या प्रकारे अडचणीत आणता येईल हा नक्कीच त्यामागे सुतारांचा उद्देश होता. पण एरवी चेहऱ्यानं बावळट दिसणारे, बावळट वाटणारे गोगावले सुतारांना बदले नाहीत. त्यांनी मोठ्या खुबीनं प्रदीर्घ मुलाखत दिली. गोगावले आपल्या तावडीत येत नाहीत हे बघितल्यानंतर सुतारांची त्या मुलाखतीवरची पकड ढिली झाली. मग विषय भरकटला, नको ते नॅपकिनचे विषय त्यांनी काढले, मग पुन्हा त्याच वळणावर आले. पण चार दोन वाक्य वगळता किंवा एखादं स्टेटमेंट वगळता एरवी मी पुन्हा तेच सांगतो की चेहऱ्यानं बावळट दिसणारे परंतु अतिशय धूर्त असणारे गोगावले सुतारांच्या शब्दात अडकले नाहीत. त्यामुळे सुतार बऱ्यापैकी या मुलाखतीमधून अयशस्वी ठरले, पण तरीही गोगावलेंची मुलाखत वादग्रस्त ठरली. नेहमीच्या अंधारेबाई असतील किंवा आनंद परांजपे असतील, स्वतः उदय सामंत असतील, त्यांनी नक्कीच त्या मुलाखतीवर प्रतिक्रिया दिल्या. कडक प्रतिक्रिया होत्या, वादग्रस्त प्रतिक्रिया होत्या, उघड प्रतिक्रिया होत्या. म्हणजे सुतारांनी घेतलेली मुलाखत अगदीच फुसकी ठरली असं त्यात म्हणता येणार नाही. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा सांगतो. महाड विधानसभा मतदारसंघ मला बऱ्यापैकी सुरुवातीपासून आठवतो. म्हणजे जेव्हा भरत गोगावले त्या लोकल ट्रेन्समधून गजरे विकत होते तेव्हा त्या रायगड जिल्ह्यामध्ये ऐन तारुण्यातले दोन नेते, शरद पवारांचे खास आणि त्यावेळी पवारांच्या काँग्रेसमधले दोन तरुण नेते अख्खा जिल्हा गाजवत होते आणि त्या काळी असलेल्या शेकापला ते बऱ्यापैकी फाईट देत होते, सामना करत होते. त्यापैकी अर्थात पहिले होते सुनील तटकरे आणि दुसरे त्यांचे त्यावेळचे जिवलग मित्र माणिक जगताप. पुढे दोघंही यूथ काँग्रेसमधून बाहेर पडले किंवा यूथ काँग्रेसमध्ये असतानाच त्यांनी विधानसभा लढवली आणि दोघंही आमदार झाले. सुनील तटकरे राज्यमंत्री आले, पुढे निघून गेले. त्यातून माणिक जगताप अस्वस्थ झाले आणि त्या दोघांमध्ये वैमनस्य आलं, राजकीय वैमनस्य आलं, ते अखेरपर्यंत कायम टिकलं. त्या दोघांनी मग कधीही एका पक्षामध्ये आपली चूल एकत्र नांदवली नाही आणि त्यातून मग त्या दोघांमध्ये एक जी दरी निर्माण झाली ती अखेरपर्यंत होती. अर्थात माणिक जगताप फार लवकर गेले, त्यांना कोविडनं घेरलं आणि ते अकाली गेले. वाईट वाटतं. हे दोघं त्या काळचे माझे जवळचे मित्र, त्यामुळे रायगड जिल्ह्यातलं राजकारण बऱ्यापैकी बघत होतो. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की स्नेहल माणिक जगताप, माणिकराव जगतापांची कर्तृत्ववान पोरगी, मुंबईत लहानाची मोठी झाली, पण बापाबरोबर त्या महाड विधानसभा मतदारसंघात रमली. तिला राजकारणामध्ये यायचं होतं. माणिक जगतापांच्या मुलापेक्षा ही मुलगी राजकारणामध्ये उजवी ठरली. तेच नेमकं तटकरेंच्याही घरात घडलेलं आहे. त्यांची मुलगी राजकीयदृष्ट्या सुनीलजींच्या मुलापेक्षा अधिक पुढे गेली, कर्तृत्ववान ठरली, ताकदवान ठरली. अर्थात हा राजकीय किंवा योगायोग असं तुम्हाला म्हणता येईल. मित्रांनो, माणिक जगतापांच्या बाबतीमध्ये बोलायचं झाल्यास स्नेहलनं पुढे शिवाजी पार्कला राहणाऱ्या किंवा त्याच परिसरामध्ये फिरणाऱ्या स्वानंद कामतशी प्रेमविवाह केला. आता Swanand Kamat is very close to Prasad Lad, त्यांच्या व्यवसायात तो आहे. त्यामुळे गेले 5-6 महिने स्नेहल जगताप अगदी कसोशीनं भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करत होत्या.
पण का कोण जाणे, अर्थात रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षात पूर्णतः वर्चस्व आजही अध्यक्षपद नसताना अर्थातच कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणांचा आहे. म्हणजे तिथे बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे फारसं ढवळाढवळ करत नाही. किंबहुना बावनकुळे प्रदेशाध्यक्ष होते आणि मंत्री नव्हते तेव्हा देखील संपूर्ण कोकणात किंवा रायगड जिल्ह्यामध्ये अर्थातच रवींद्र चव्हाणांचं, माजी मंत्री रवींद्र चव्हाणांचं पूर्णतः वर्चस्व होतं. किंबहुना भारतीय जनता पक्षाची चांगल्या पद्धतीनं त्या कोकणामध्ये बांधणी करण्यात अर्थातच जगतापांचा, सॉरी, रवींद्र चव्हाणांचा देखील मोठा वाटा आहे, तो टाळता येणार नाही. त्यामुळे नाही म्हणायला स्नेहल जगताप यांनी अनेकदा रवींद्र चव्हाण यांच्यामार्फत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. पण चव्हाणांची काही राजकीय गणित असतील, कारण स्वानंद कामत हे प्रसाद लाड यांचे मित्र असून देखील किंवा त्या भागामध्ये भरत गोगावले यांच्या खालोखाल स्नेहल जगताप यांचं राजकीय महत्त्व आणि वर्चस्व असून देखील त्या रवींद्र चव्हाणांनी किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं पक्षप्रवेशाची स्नेहल जगताप यांची डाळ अखेरपर्यंत शिजू दिली नाही. स्नेहल जगतापांनी बरेच प्रयत्न केले, पण त्यांच्या शेवटी ते लक्षात आलं की रवींद्र चव्हाण यांना त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये येणं मान्य नाही, आवडणारं नसावं किंवा काही त्यांची राजकीय गणितं असतील, त्यातून अर्थातच रवींद्र चव्हाण साधी भेट देखील स्नेहल जगतापांना टाळत होते. त्यामुळे त्या कंटाळल्या आणि त्यांनी शेवटी आपल्या वडिलांचे मित्र, त्यांचे जणू सख्खे काका सुनील तटकरे यांच्याशी संपर्क साधला. सुनील तटकरे हे अर्थातच अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे आपल्या या लेकीसमान स्नेहल जगतापांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश देणं त्यांना सहज शक्य होतं. आणि तशीही आजच्या तारखेला राष्ट्रवादीला, अजितदादांच्या राष्ट्रवादीला कोकणामध्ये त्या सुनील तटकरे व्यतिरिक्त फार अशी मोठी ताकद नाही, त्यामुळे त्या दृष्टीनं त्यांना तिथे कोणीतरी बलाढ्य नेतृत्व हाताशी हवं होतं, ते त्यांच्या मनासारखं घडलं आणि अगदी अलीकडे स्नेहल जगताप राष्ट्रवादीमध्ये आल्या. एखादी दुसरी निवडणूक त्या रायगड जिल्ह्यात किंवा रोहा मतदारसंघातून सुनील तटकरे देखील पराभूत झाले असते, पण त्यांचा तो एकेकाळचा मित्र माणिक जगताप त्याला मात्र त्या महाड विधानसभा मतदारसंघात भरत गोगावलेंनी 2009 नंतर एकदाही तोंड वर काढू दिलं नाही. म्हणजे 2009 नंतर सतत चारही विधानसभा निवडणुकांमध्ये, अर्थातच यावेळेला माणिक जगताप हयात नव्हते, त्यामुळे भरत शेठ गोगावलेंच्या विरुद्ध स्नेहल जगतापांनी विधानसभा लढवली, त्यात त्या 26,000 मतांच्या आसपास पराभूत झाल्या. भरत शेठ गोगावलेंनी त्यानंतर त्या भागातल्या प्रभावी अशा या नेत्याला माणिक जगताप किंवा त्यानंतर स्नेहल जगतापांना कधीही तोंड वर काढू दिलं नाही आणि त्यामुळे स्नेहल जगतापांचं राजकीय गणित जे त्यांच्या डोक्यात होतं ते योग्य होतं की भरत गोगावलेंना जर पराभूत करायचं असेल किंवा नेस्तनाबूत राजकीयदृष्ट्या करायचं असेल तर त्यांना त्यांच्याच तोडीच्या पक्षातून तोंड देणं गरजेचं होतं. म्हणून त्या भारतीय जनता पक्षामध्ये येण्याच्या प्रयत्नात होत्या, त्या जमलं नाही. ते जमलं असतं तर भरतशेठ गोगावले बऱ्यापैकी वटणीवर आले असते. अर्थात मागल्या काही वर्षांपासून किंवा आमदार झाल्यापासून त्यांचा भ्रष्टाचाररूपी घोडा चौफेर उधळला आहे. आनंद परांजपे तुम्हाला त्याच्यावर हजारो किस्से सांगतील. एक भ्रष्ट एकनाथ शिंदे यांचा साथीदार, त्या पलीकडे बाहेर त्यांना महत्त्व नाही. मतदारसंघामध्ये या साऱ्यांचं त्या हिंदी सिनेमातल्या डाकूसारखं असतं, चौफेर लुटून आणायचं आणि मतदारसंघावर थोडंसं टाकून द्यायचं, म्हणजे मतदारसंघ मतदार खुश आणि आपण निवडून यायचं. त्या पद्धतीचा हा भरत गोगावले फारसा वेगळा नाही. अर्थात तो विषय नाही. भरत गोगावलेनं आपला मतदारसंघ चांगला बांधून ठेवला आहे आणि त्याच्या तोडीस तोड जर नेतृत्व उभं करायचं असतं तर अर्थात स्नेहल जगतापांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश महत्त्वाचा होता, ते जमलं नाही. अर्थात राष्ट्रवादीमध्ये, अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये स्नेहल जगताप आल्या त्या अर्थात अजित पवारांकडे बघून नाही, कारण त्या अख्ख्या कोकणामध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वर चष्मा अर्थातच सुनील तटकरे यांचा आहे. त्यामुळे तटकरे यांचा पक्ष कोणता, ते शरद पवारांबरोबर आहेत की काँग्रेसमध्ये आहेत की अंतुलेंबरोबर होते की आज अजितदादांबरोबर आहेत किंवा उद्या ते कदाचित किंवा निश्चित भारतीय जनता पक्षात असतील, तो भाग महत्त्वाचा नाही. त्या पूर्ण जिल्ह्यावर पकड, वर्चस्व अर्थातच तटकरे यांचं आहे. त्यामुळे हाही निर्णय स्नेहल जगतापांचा चुकलेला नाही. त्या तटकरेंच्या पक्षात राहून देखील आपलं नेतृत्व नक्की सिद्ध करून मोकळ्या होतील. मित्रांनो, मुलाखत बरीच मोठी होती, लोंबकळली, लांबलचक झाली, पण त्यातला जो एक महत्त्वाचा मुद्दा भरत गोगावले बोलून गेले किंवा त्यांना त्याच मुद्द्यावर सुतारांनी नेमकं बोलतं केलं, तो मुद्दा अर्थातच होता रश्मी ठाकरे यांचा. त्यांची राजकारणातली ढवळाढवळ हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा ठरला आणि तो अजिबात चुकीचा नव्हता. त्यावर अनेकांनी नंतर आगपाखड केली, विरोध दर्शवला, नाराजी दर्शवली, पण भरत गोगावले चुकीचं किंवा खोटं बोललेले नाहीत. किंबहुना उद्धव ठाकरे यांच्या या आजच्या दयनीय राजकीय परिस्थितीला स्वतः उद्धव जेवढे जबाबदार आहेत तेवढाच हातभार नक्कीच रश्मी वहिनींचा त्यांना लागला आहे. आणि हे अर्थातच एकनाथ शिंदे आणि भरत गोगावले किंवा त्या पद्धतीचे नेते अगदी उघड्या डोळ्यांना जवळून बघत होते. किंबहुना अनेक व्यवहार, राजकीय ढवळाढवळ या बाबतीमध्ये ते अगदी जवळून रश्मी वहिनींना पारखत होते. किंबहुना रश्मी वहिनींचे उद्धवजींच्या ऐवजी जे आदेश असायचे ते याच पद्धतीच्या नेत्यांना पाळावे लागत असायचे. त्यामुळे भरत गोगावले यांनी जर अधिक तोंड उघडलं तर रश्मी वहिनी यांची फजिती होईल. त्यामुळे भरत गोगावले यांनी त्यावर न बोललेलं बरं, better way to keep mum आहे. किंबहुना सुतारांनी तो मुद्दा काढण्याचं गरज नव्हती, त्यांच्याच नेत्याची फजिती झाली. ज्यांच्यावर त्यांचं प्रेम आहे तेच दाम्पत्य नेमकं उघडं पडलं. मित्रांनो, याच्यातला शेवटचा महत्त्वाचा मुद्दा असा की उद्धव ठाकरे आणि रश्मी वहिनी या दोघांनी आत्मकेंद्रित राजकारण केल्यामुळे आजच्या तारखेला त्यांनी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत प्रत्येकाला तोडत नेलं, बाहेर काढलं, महत्त्व कमी केलं आणि आज शेवटी ते संकट त्यांच्या स्वतःच्या कुटुंबावर आलेलं आहे. म्हणजे उद्या याच रश्मी वहिनी आणि उद्धव ठाकरे यांना जो आदित्यला पुढे नेण्याचा मोह झाला आहे, त्या मोहापायी जर त्यांचा दुसरा मुलगा बाहेर पडला आणि हे जे आत्मकेंद्रित राजकारण आहे ते जर रश्मी वहिनी आणि उद्धव ठाकरेंना नडलं तर त्यात फारसं आश्चर्य वाटून घेऊ नका. किंबहुना त्या पद्धतीची वातावरण निर्मिती सध्या मातोश्री भोवते होते आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.